बड़े बड़े लोग आ रहे, आने वाले इधर.
हो.
निकलने का जल्दी.
बहुत डेंजर माणूस आहे हा. पूर्ण याला योजना खाऊन बसला. एवढ्या बायका एकल्यानाच ठेवलं.
का पण माझा वाजा का आता का?
अबे तर माझ्या करू ना बे. वा बापू, येत नाही का? मला त्या आतमध्ये सुधीरची बहीण दिसली.
ते येते का करते का?
नाही, सारा गाव तिला मेली म्हणते, जिवंत आहे ते.
हो.
सुधीरला जाऊन सांगू तुझी बहीण आतमध्ये आहे म्हणून.
हो हो, चल बाबा, तेवढा तरी पुण्याचं काम करू. चल राजा.
नाही का, ते तिथं आतमध्ये बसून आम्ही चांगला ओळखतो ना, मी दोन तीनदा पाहिलो होतो तिला.
हो, सुधीरची बहीण येते आहे पक्का?
हो हो, पक्का आहे.
कन्फर्म?
कन्फर्म आहे.
मग चल जाऊन.
आता जाऊ आणि सांगून टाकू त्याला. चल चल चल, आपण हो हो हो, चल मा, चल चल.
आपण दोघे चाललं जाऊ. बिचारी.
निकला तुम्हारी ऐसी का तैसी. धंधे का टाइम खोटा कर, कहां से आते कहां से नहीं साले.